बौद्ध तरुणावर अमानुष अत्याचार, संग्रामपूर तहसीलदार यांच्यामार्फत वंचित बहुजन युवा आघाडीकडून गृहमंत्र्यांना निवेदन. संग्रामपूर, खामगाव शहरातील रोहन पैठणकर या बौद्ध तरुणावर झालेल्या हृदयद्रावक अमानुष अत्याचाराने संपूर्ण राज्यात संतापाची लाट उसळली आहे. तो कोणत्या धर्माचा आहेस असे विचारून विवस्त्र करून मारहाण केल्याच्या प्रकारामुळे दलित समाजामध्ये भीती आणि रोष निर्माण झाला आहे. या घटनेच्या निषेधार्थ वंचित बहुजन युवा आघाडीकडून संग्रामपूर तहसीलदार यांच्यामार्फत महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन सादर करण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की, खामगाव येथील तरुण रोहन पैठणकर हा आपल्या रोजच्या कामावरून परतत असताना रोहित पगारिया, गब्बू गुजरीवाल आणि प्रशांत संगेले या आरोपींनी त्याला रस्त्यात अडवले आणि तू गाय चोर आहेस असे म्हणत बेदम मारहाण केली. यावरच न थांबता त्याला विवस्त्र करून त्याचा धर्म आणि जात विचारत त्याच्या लिंगावर अत्याचार केला. इतकंच नाही तर त्याचे नग्न अवस्थेतील व्हिडिओ काढून ते सोशल मीडियावर व्हायरल करण्याची धमकी दिली. पीडित तरुण सातत्याने आपण बौद्ध समाजातील असल्याचे सांगत असताना आरोपींनी त्याची दखल न घेता त्याला जातीवाचक शिवीगाळ केली आणि अमानुषपणे मारहाण चालू ठेवली. या घटनेचा तीव्र निषेध करत वंचित बहुजन युवा आघाडीकडून मागणी करण्यात आली की या नराधम आरोपींवर SC/ST atrocity कायदा तसेच मोक्का MCOCA अंतर्गत तात्काळ गुन्हा दाखल करण्यात यावा. तसेच या गंभीर प्रकरणात दुर्लक्ष करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करण्यात यावी. अन्यथा 8 दिवसांत वंचित आघाडीच्या वतीने शासन व प्रशासनाविरोधात तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा स्पष्ट इशारा निवेदनात देण्यात आला आहे. यावेळी उपस्थित प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये आशिष धुंदळे, तालुका अध्यक्ष वसुलकर काका, किशोर भिडे, नामदेव कोकाटे, राहुल भिलंगे, यशवंत वानखडे, प्रकाश वानखडे, सिद्धार्थ बोडळे, नंदकिशोर कुंडे, नईम कुरेशी, बाळू वानखडे, निलेश लहासे, उमेश भिलंगे, संदेश वाकोडे, आकाश इंगळे, रत्नाकर भिलंगे, कल्पनाताई धुंदळे, उज्ज्वला वाघ, कपिल बोडळे, गणेश वानखडे, नागेश वाकोडे, अजय सरदार, दीपक पहुरकर, संतोष इंगळे, अक्षय तायडे, निर्मला घुले, श्रीकृष्ण खंडराव, विजू भारसाकळे, राजेश तेलगोटे यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते सहभागी झाले होते. वंचित बहुजन युवा आघाडीकडून सामाजिक न्यायासाठी दिलेला लढा अधिक तीव्र होत असल्याचे या आंदोलनातून स्पष्ट झाले आहे.
सत्यशोधक न्यूज चॅनलच्या बातमीला आवश्यक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
जय भीम. आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तहसीलदार साहेब यांच्यामार्फत माननीय मुख्यमंत्री तथा गृहमंत्री यांना या ठिकाणी निवेदन देण्यात आलं की गेल्या 23 तारखेला खामगाव तालुक्यातील खामगाव शहरात रोहन पैठणकर नावाचा बौद्ध तरुण हा आपल्या कामावरून घरी जात असताना त्या ठिकाणच्या जातीवाद्या तीन भडव्यांनी त्याला त्या ठिकाणी अडवलं, अडवून त्याला बेदम मारलं. एवढ्यावर थांबले नाही, तू गायचोर आहेस, गायचोर या नावानं त्याला गाडीवर बसवलं आणि मैदानात नेलं. आणि मैदानात नेल्यानंतर तुझी जात काय आणि तुझा धर्म काय, हा जात आणि धर्म विचारून त्याला बेदम त्या ठिकाणी मारहाण केली. तो वारंवार सांगत होता की मूळ बौद्ध समाजाचा आहे, मी बौद्ध समाजाचा, मला सोडून द्या, मला या ठिकाणी घरी जाऊ द्या. त्या ठिकाणी त्यांनी ऐकलं नाही. त्यांनी त्या ठिकाणी त्या बौद्ध समाजाच्या तरुणाला नग्न व्यवस्थित केलं आणि नग्न व्यवस्था करून त्याचा व्हिडिओ काढून त्याला चांगल्या रीतीने या ठिकाणी मारहाण केलं. तो तरुण आजही अकोल्याच्या हॉस्पिटलमध्ये ICUमध्ये भरती आहे आणि जीवना आणि मरणाशी या ठिकाणी झुंज देतोय. खऱ्या अर्थानं या देशाला 75 वर्ष स्वातंत्र्य मिळून झाले, परंतु या देशामध्ये आजही जात आणि धर्म बघून त्या ठिकाणी लोकांना मारल्या जातं. काश्मीरमध्ये त्या ठिकाणी त्या नक्षलवाद्यांनी जात आणि धर्म विचारला म्हणून त्यांना नक्षलवादी घोषित केलं. या ठिकाणी खऱ्या अर्थानं या संग्रामपूर तालुक्याच्या वतीने जे खामगावमध्ये घडलेलं जो आतंकवादी आहेत त्या आतंकवाद्याला त्या ठिकाणी ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत मोक्का लावून त्यांना त्या ठिकाणी कडक कारवाई व्हावी या मागणीचं निवेदन आम्ही या ठिकाणी दिलं. आमच्या मागण्यावर जर या ठिकाणी शासन प्रशासन आणि या नालायक सरकारनं कुठल्याही प्रकारचा विचार या ठिकाणी केला नाही तर आम्ही या मुर्दार सरकारच्या विरोधात या ठिकाणी रोहित पैठणकर बचाव हा मोर्चा आम्ही उभं केल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा या माध्यमातून.
वंचित.